समोर शिवसेनेची शाखा आहे, शाखा नंबर 77. इथून आतमध्ये गेलं सरळ शनी महात्मा मंदिर मार्ग म्हणून आहे, तर तिथे समोर aaradhya arts आहे. हा Meghwadi रोड आहे, जोगेश्वरी पूर्व. आणि हे रविकिरण क्रीडा मंडळाचं प्रवेशद्वार आहे आणि हे शनी मंदिर आहे आतमध्ये, ते फेमस आहे शनी मंदिर. तर ते जरी विचारलं तर समोर aaradhya arts या गल्लीतच आतमध्ये जायचं, 2 मिनिटावरच आहे aaradhya arts.
आमच्या ह्याच्यामध्ये पण बनणारे त्यामध्ये ते असे मृदंग करणारे मावळे.
दादा नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. अच्छा, आपलं नाव दादा?
माझं नाव संदीप जळगावकर.
अच्छा,
आराध्य आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता हे तुम्ही समोर आपले चलचित्र मूषक बघत आहात, हे आपल्या सगळ्यात मोस्ट पॉप्युलर सगळ्यांचे आहेत.
धन्यवाद. वा या,
म्हणजे आता आपण 4 वर्षापूर्वी आपले चलचित्र मूषकराज घेऊन आलो आहे.
बरोबर
हे घरगुती गणपतीसाठी चलचित्रासाठी बरेच लोकांची विचारणा व्हायची आपल्याकडे, तर त्यासाठी आपण हे सगळ्यात पहिलं आपण आणले ते आपले चलचित्र मूषकराज.
बरोबर, सुंदर,
ह्याच्यामध्ये 6 प्रकारचे वेगवेगळे मूषकराज तुम्हाला इथे बघायला मिळतील.
बरोबर.
आणि हे सगळं आपलं फायबरमध्ये बनलेलं आहे, म्हणजे लाईफ लॉंग, हा वन टाईम यूजवाला नाही आहे, लाईफ लॉंग यूज करण्यासाठी आहे.
अच्छा, फायबरमध्ये लाईफ लॉंग. बरोबर
आणि आता बऱ्याच लोकांना कसं कामाच्या व्यापामध्ये टाईम मिळत नाही किंवा काय, तर इझिली तुम्ही बॅकग्राऊंड काही करा, 2 मूषकराज आपले लावले का तुमचं चलचित्र डेकोरेशन तयार झालं.
बरोबर
त्या हिशोबाने
बरोबर बरोबर. खरंच छान, खरंच छान. आणि ह्याची कॉस्टिंग काय असते नॉर्मली?
कॉस्टिंग प्रत्येक डिपेंड, त्याची प्राईस सगळ्या त्याच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे. आता प्रत्येक प्रत्येक वस्तूची प्राईस अलग अलग आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे हे एक याच्यात घंटा आहे, निरंजन आहे, नंतर एक मोदक आहे एका मूषकाच्या हातात, एका ह्याच्यात डमरू डफडी आहे ती, नंतर इथे ते हे खुळखुळ जे असतं आपल्या ह्याचं घुंगरू घुंगरू आहे, हे नमस्कार करणारे आणि हे टाळ वाजवणारे.
हां हां, घुंगरूवाले आहेत, नमस्कार करणारे आहेत आणि हे टाळ वाजवणार आहेत.
वा वा. म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं प्राइजेस असतात.
आपला हा हो, आणि आपल्या व्हॉट्सअप पेजला आपलं कॅटलॉग ठेवलेला आहे. त्या कॅटलॉगमध्ये प्रत्येक प्राईस डिटेल, त्यांचे सगळे साईज काय आहे, मटेरियल काय आहे, हे सगळं आपल्या कॅटलॉगमध्ये सविस्तर माहिती प्रत्येक वस्तूची त्यात दिलेली आहे.
अच्छा, ओके. वा. आणि हे मागे गणपती बाप्पांचे काहीतरी अट्रॅक्टिव्ह वेगळंच आहे, युनिक आहे, हे काय एक्झॅक्टली मला सांगाल?
हे जसे आमचे मूषकराज फेमस आहे तसं हे आपलं ह्या वर्षीचं 5D चक्र आहे.
हां, अच्छा, 5D display.
म्हणजे आता हा तर 4 वर्ष आपण 3D चक्र विकत होतो.
हां, अच्छा,
3Dचं आता लेटेस्ट व्हर्जन आहे 5D.
Wow,
5D बोला जसं आता आपण मोबाईल अपडेटेड घेतो, तर तसं आता हे त्याचं 3Dचं अपडेटेड व्हर्जन आहे 5D.
बरोबर बरोबर.
म्हणजे आता आपण जर तुम्ही मोबाईल घ्यायला गेला तर तुम्ही अपडेटेड मोबाईल घेणार, तर त्याच पद्धतीमध्ये 5Dमध्ये तुम्हाला जर काही त्यामध्ये इन्स्टॉल करायचं आहे तर तुम्हाला अपडेटेड मोबाईलला सपोर्ट करणारा ॲप त्याच्याबरोबर प्रोव्हाइड केला जातो.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, ओके.
आणि त्यामुळे तुम्ही त्यामध्ये कस्टमाइज तुमचा फोटो किंवा व्हिडिओसुद्धा ॲड करू शकता त्यामध्ये.
अच्छा, हे आता वेगळे वेगळे सीन्स वेगळे आता हे.
हां, ह्याच्यामध्ये 60 डिझाईन तुम्हाला आम्ही इनबिल्ड देतो आहे त्यामध्ये, आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या डिझाईन्स बनवून त्यामध्ये ॲड करू शकता.
वा, हां
त्यासाठी जो लागणारा सपोर्ट काय असेल तुम्हाला त्यासाठी प्रॉपर त्याचा प्रॉपर व्हिडिओज तुम्हाला शेअर केले जातात की इन्स्टॉलेशन करण्याचा व्हिडिओ वेगळा असेल किंवा त्यामध्ये प्रॉपर तुम्हाला फोटो ॲड करण्यासाठी व्हिडिओ असेल, ते व्हिडिओज आमच्याकडनं तुम्हाला शेअर केले जातात.
हां, टेक्निकल सपोर्ट येणार. अच्छा अच्छा,
म्हणजे आता घेतल्यानंतर सध्या वर्कलोड जसा आहे तसं टायमिंग मिळाल्यानंतर एक 4-5 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला ते शेअर केले जातात आणि त्यानंतर तुम्ही त्या हिशोबाने त्यामध्ये फोटो किंवा व्हिडिओ ॲड करू शकता.
बरोबर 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 बरोबर. आणि बाकीचं काय इथे दिखावा जर दाखवू शकता जरा थोडंसं शेअर?
बाकीचं आता बरंच काही आपल्याकडे आधीसुद्धा होतं. आता सध्या इथे तुम्ही हे रामायणचा सेटअप बघू शकता.
अच्छा, संपूर्ण संपूर्ण रामायण.
कटआउटमध्ये आपण रामायणचा सेटअप आणलेला आहे.
वा.
म्हणजे पूर्ण स्टोरी जर तुम्हाला क्रिएट करायची आहे ते रामायणची तर तुम्ही यामध्ये करू शकता. हा 16 पीसचा सेटअप आहे हा रामायणचा.
अच्छा. वाव.
तसंच सेम कृष्णलीलाचा सेटअप आपल्याकडे कटआउटमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल.
अच्छा.
हा इथे कृष्णलीलाचा सेटअप तुम्ही पाहू शकता.
हा कृष्णलीलाच आहे खाली.
हा 20 पीसचा सेटअप आहे.
वा, सुंदर.
याच्यामध्ये पूर्ण कृष्णलीलाची थीम तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल.
हा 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 गोवर्धन पर्वत आणि सगळं सगळं काय याच्यात, बरोबर. लहानपणापासून सगळे टोटल.
हो,
वा, सुंदर. आणि हे इथे हा.
तसं इथे तुम्ही विठू माऊली, आपल्या पुन्हा तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांच्या मूर्ती तुम्हाला आपल्या इथे मिळतील.
वा. अरे वा.
सगळं फायबर मटेरियलमध्ये आहे त्या.
वा, तुळजापूर भवानी. अच्छा. आणि हे मूषकराज.
मूषकराज, हा मूषकराजमध्ये पण हा 10 पीसचा सेटअप आहे.
वा.
याच्यामध्ये तुम्हाला 5 लेफ्टचे आणि 5 राईटचे असे 10 पीसचा सेटअप तुम्हाला इथे मिळून जाईल आपल्या इथे.
अच्छा. वा, सुंदर सुंदर. इथे महाराजांचं सुद्धा आहे, chhatrapatishivajimaharaj.
हो, छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये पण आपल्याकडे भरपूर मूर्त्यांची तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळेल.
वा.
तर त्यामध्ये आपल्याकडे एक 2.5 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंतच्या मूर्ती तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर. अच्छा.
त्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील, म्हणजे ब्लॅक कलर आहे, ऑक्सिडाईज आहे, कलर आहेत, असे अलग अलग ऑप्शन तुम्हाला भेटून जातील याच्यामध्ये.
अच्छा. बरोबर बरोबर. आणि हे इथे हे जे गौरी मूर्ती आहे.
ही गौरीची मूर्ती आहे, ही फायबरची फोल्डिंग मूर्ती आहे पूर्णपणे.
हां. अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये ही कमरेपासून वेगळी होते, दोन्ही हात वेगळे होते आणि चेहरा वेगळा असतो.
अरे वा, सुंदर
अशा पद्धतीमध्ये फायबरच्या गौरी मूर्तीसुद्धा तुम्हाला आपल्या इथे अवेलेबल होते.
सुंदर सुंदर. आणि हे हे वॉटर पाण्याचे जे आहेत हे Unique च कधी.
हां, हे वॉटर फाउंटन आयटम आहेत.
वा.
गेल्या वर्षी आपल्याकडे मोराचं वॉटर फाउंटन होतं.
हां.
ह्यावेळेला आपल्याला तुम्हाला ऑप्शनमध्ये अलग अलग फाउंटन इथे बघायला मिळते.
अच्छा. अच्छा, वेगळे फाउंटन्स आहेत, बरोबर.
हो, प्रत्येक अलग अलग फाउंटन तुम्हाला इथे बघायला मिळतं.
सुंदर सुंदर सुंदर. अच्छा, आणि मुव्हिंग आहे त्याचं. अच्छा.
हा, म्हणजे त्यामध्ये पाण्याचा एक कंटिन्यू मशीन लागलेली असते, ती कंटिन्युएशनमध्ये चालत राहतात.
वाव. राईट. इकडे मोराचं सुद्धा आहे. आणि हे स्वामींचं एक सुंदर हे बॅकग्राऊंडमध्ये वटवृक्ष स्वामींचं.
वटवृक्ष स्वामींचं झाड आहे आणि स्वामींची मूर्ती आहे त्यामध्ये ठेवलेली.
वा वा. आणि इथे महाराज छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्ती तुम्हाला बघायला मिळतील इथे.
संभाजी महाराज. वा, सुंदर सुंदर. लहान मूर्त्या सुद्धा आहेत.
आता हे नेमकंच कलेक्शन आपण इथे ठेवलेलं आहे. दुसरं आपलं बाजूलाच एक शॉप आहे शिवशंभू आर्ट्स Mumbai च्या नावाने, आपलं इंस्टाग्रामला पेजसुद्धा आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला महाराजांचे ते पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि आपले मावळे ह्यांच्यासाठी राखीव आहे.
स्पेशल ते मावळ.
आता या इथे तुम्हाला सगळ्या मूर्ती बघायला मिळतील, पण तिथे दोन्ही महाराज आणि त्यांच्या मावळ्यांशिवाय तिथे दुसरं काही नाही आहे.
वा. बरोबर बरोबर. अरे वा, सुंदर.
आता दादा थोड्या दिवसात त्याची रील तुमच्यापर्यंत पोहोचवतील आपल्या त्या पेजची, आणि तुम्हाला आपल्याकडे महाराजांच्या मूर्ती काय काय आहे ते त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
बरोबर. चालेल चालेल.
तसं आता हे मेटल आर्टमध्ये तुम्ही बघू शकता, जसं आपण आपला ड्रीम होम बनवतो तर तुम्हाला वॉलला लावण्यासाठी जर काय पाहिजे तर बरेच जणांची विचारणा यायची की आम्हाला वॉलला लावण्यासाठी काहीतरी पाहिजे.
हां. बरोबर. वा वा, सुंदर सुंदर.
हे पूर्ण मेटलमध्ये आपण आणलेलं आहे आणि हे पावडर कोटिंग केलेलं आहे त्याला, पूर्णपणे पावडर कोटेड मेटलमध्ये आहे ते.
हा हा हा. वा. मेटलमध्ये. बरोबर
आणि हे प्रत्येक साईज वाईज त्याची प्राईस असतात सगळ्या.
बरोबर.
आणि हे सुद्धा लाईफ लॉंग टिकणार आहे सगळं.
खरंच छान आहे, खरंच छान. खरंच छान, खरंच छान. आणि हे एक काहीतरी युनिक वाटतंय, छान वाटतंय एकदम.
हे एक लिपन आर्टचा सेटअप आहे तो. हे 17 पीसचा सेट येतो तो.
हां.
तो अशा पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता.
अच्छा, हे असं आहे. अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 17 पीसेस ह्याच्यामध्ये येतात. साईज वाईज तुम्हाला त्या हे दिलेले आहेत किती क्वांटिटी येणार.
वाह! बरोबर, बरोबर.
आणि आता जो दादाने तुम्हाला दाखवला 2 सेटमध्ये हे पूर्ण तुमचं असं डेकोर तयार होतं 3 फूट बाय 3 फूटचं.
अरे का सुंदर, बाप्पा बसल्यावर सुंदर दिसेल एकदम.
हां, आणि हे म्हणजे इझिली कॅरी. आता आपल्याला गावी जायचं किंवा काय, तर आता मोठी मोठी मकरं आपण घेऊन जाऊ शकत नाही, तर ते तुम्ही हे करू शकता.
हो. बरोबर. म्हणजे हे केल्यानंतर हे हे एवढे असे पीसेस आहेत, म्हणजे असे तुम्ही मग तुमच्या हिशोबाने.
हो, असे 2 सेटमध्ये हे एवढं तयार झालेलं आहे. हे म्हणजे एक 3 फूट बाय 3 फूटचं डेकोर तुम्ही तयार करू शकता.
वाह! अच्छा, सुरू डेकोरेशन.
आणि ॲज अ रंगोली म्हणून पण तुम्ही आता घरामध्ये कुठे ठेवलं तर ॲज अ रंगोली म्हणून सुद्धा तुम्ही त्याला यूज करू शकता.
अरे अप्रतिम, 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 अप्रतिम.
स्टेप बाय स्टेप तुम्ही ठेवून त्याला रंगोली म्हणून तुम्ही त्याला शो करू शकता तिथे.
म्हणजे सुंदर. म्हणजे आणि हे प्राइजेससाठी आणि तुम्हाला मग तुम्ही जे नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देतो मग ते.
आपला तो जो व्हॉट्सअप नंबर आहे 9082879877 याच्यावरती आपला कॅटलॉग ठेवलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही हे करू शकता.
हां. अच्छा, अच्छा.
दुसरा एक तुमच्या रीलच्या माध्यमातून लोकांना सांगायचं आहे, आराध्या आर्ट्सचं शॉप फक्त जोगेश्वरीलाच आहे.
हं.
आणि आता जो मी नंबर सांगितला हा आमचा ऑफिशियल नंबर आहे.
बरोबर. हां. अच्छा.
तर याच्या व्यतिरिक्त आमचं सध्या कुठेही दुसरी शाखा किंवा दुसरा कुठलाही नंबर बुकिंगसाठी दिलेला जात नाही आहे.
नाही आहे. ओके.
तर कुठलाही ऑनलाईन व्यवहार करताना थोडंसं तुम्ही दखल घ्या याची, किंवा आराध्या आर्टच्या नावाने तुम्हाला कोणी काही व्हिडिओ सांगत असेल किंवा आमची इकडची शाखा ही आराध्या आर्टची असं सांगत असेल तर त्याबद्दल तुम्ही विचार करून घेऊ नका असं सांगणार नाही आम्ही, विचार करून तुम्ही व्यवहार करा.
बरोबर. बरोबर. राईट, राईट. हां. ओरिजिनल प्रोडक्ट्स तुमच्या इकडेच मिळणार फक्त.
हां, आमचं आराध्या आर्ट्सचं शॉप हे फक्त जोगेश्वरी ईस्टलाच आहे आणि जो आमचा ॲड्रेस आता दादा मेन्शन करतील तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला भेटेल.
हं. राईट.
आणि जो आता नंबर तुम्हाला डिस्प्ले होतो आहे त्याच नंबरवरती तुम्ही काही बुकिंग करायची असेल तर कॉल रिसीव्ह नाही झाला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला 100% व्हॉट्सअपला रिप्लाय होईल.
हां. राईट. व्हॉट्सअप.
कारण बरेच 3 नंबर ॲक्टिव्ह झालेले आहेत, त्यामुळे तिन्ही नंबरवर कॉल येत असल्याने कधी कुठले कॉल मिस होतात, पण व्हॉट्सअपला 100% रिप्लाय होतं आहे.
अच्छा. बरोबर. परत एकदा रिपीट कराल व्हॉट्सअप नंबर तुमचा?
9082879877 हा आमचा आराध्या आर्ट्सचा ऑफिशियल नंबर हा आहे आणि बुकिंग फक्त याच नंबरवरती घेतली जाते.
ओके. नंबर, बरोबर. चालेल. धन्यवाद दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Okay sir.
धन्यवाद. आपलं नाव साहेब?
माझं नाव गणेश गुरव आहे आणि मी विरारला राहतो.
अच्छा.
विरारवरून आलो आहे.
अच्छा, विरारहून आलात.
हो.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, आपलं आराध्य आर्ट्समध्ये आता तुम्ही आलात, तर हे तुम्ही काय काय खरेदी केली इथे?
हो. आत्ता ॲट प्रेझेंट मी 2 मूषक घेतले, त्यानंतर छत्रपतींचे 2 मावळे घेतले आणि 5D जे चक्र जे अति म्हणजे खूपच म्हणजे अट्रॅक्शन्स आहे त्यामध्ये, ते मागच्या 2-2.5 वर्षापासून मी कंटिन्यूस घेतो आहे.
अच्छा. अच्छा. जे मागे मागे आहे ते सुंदर. अच्छा.
नवरात्रोत्सव, गणेशोत्सवमध्ये घेतोच घेतो.
Okay, okay.
आणि असं नाही की मी एकटाच घेतो, माझ्या रेफरन्सने माझ्या इकडचे अजून मला वाटतं 5-6 जण कंटिन्यू येतात घ्यायला.
हां. मग तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे, म्हणजे हे घेतल्यानंतर कसं काय म्हणजे?
एक्सपिरियन्स इन the sense काय माहिती आहे की एक आपण बोलतो ना की इकडे दादरला जावा किंवा लालबागला जावा, पण आता ट्रस्ट म्हणजे भरोसा, भरोशाचं दुसरं नाव आपण बोलायला गेलं तर Aaradhya Arts.
बरोबर. भरोसा येतो.
खूप सुंदर.
बरोबर, बरोबर.
आणि मेन मुख्य म्हणजे काय होते, केव्हाही कुठे अडकला, आता हे 5D चक्र आपण घेतो, कुठे काही जर इश्यू आला ना, आपण कॉल केला दादांना, दादा पटकन सांगतात, 2 मिनिटात रिवर्ट कॉल करतात आणि प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह करतात की असं नाही असं करा, बघा चालू होईल.
बरोबर, बरोबर. हां. सॉल्व्ह करून देतात. बरोबर.
हे म्हणजे 2-3दा घडलं आहे माझ्याकडे.
म्हणजे राईट, म्हणजे टेक्निकल बॅकअप आहे तुम्हाला.
विदिन 2 मिनिटामध्ये त्यांचा रिव्ह्यू येतोच की छान आहे, असं करा असं करा, होतं आहे सॉल्व्ह म्हणून.
खरंच छान, खरंच छान. म्हणजे तुम्ही सगळ्यांना रिकमेंड कराल हे सगळं घ्यायला.
ऑब्व्हियसली रेफरन्स खूप जणांना दिलं आहे आणि येतात पण सगळेजण, नंतर बोलतात पण की आम्ही घेऊन आलो आहे पण आहे व्यवस्थित चालतं आहे.
राईट. बरोबर. परफेक्ट, परफेक्ट.
असं नाही की 2 महिने 4 महिने किंवा 2-3 दिवसामध्ये बंद पडलं, वर्षानुवर्ष 2 वर्षापासून चालतं आहे लोकांचे प्रोडक्ट.
तसं नाही. राईट. बरोबर, बरोबर, बरोबर. धन्यवाद साहेब, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you.
नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव संदेश मनोहर सांडे. मी रायगड जिल्ह्यामधून अलिबागमधून आलेलो आहे.
अरे वा! हां.
गेल्या वर्षी मी यांचा उंदरांचा सेटअप नेला होता. हा खूप उत्कृष्ट आणि खूप छान.
बरोबर. हां.
5 दिवस गणपती काहीही प्रॉब्लेम नाही.
दिसायला राईट. बरोबर.
एकदम सुंदर डेकोरेशन, सजावटीमध्ये एकदम खूप छान त्याचा लुक येतो आणि यांची सर्व्हिस खूप छान आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांच्याकडनं जे काही सहकार्य लागतं ते नेहमी कधीही फोनवर विचारलं तर ते अवेलेबल असतात कुठल्याही कार्यासाठी.
बरोबर.
खूप छान. यावर्षीही मी आलो आहे आणि मी अजून 5-6 जणांना रेकमेंड केलेलं आहे की, आणि त्यांचाही रिस्पॉन्स चांगला आहे की मला ते हवं आहे चक्र वगैरे इलेक्ट्रॉनिक जे आलं नवीन लेटेस्ट, खूप छान आहे, खूप सुंदर.
हां. रेकमेंड केलेलं आहे. वाह! बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. वाह! छान आहे आणि दिसायला खरंच छान आहे एकदम आणि अट्रॅक्टिव्ह वाटत आहे.
नाही नाही, खूप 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 ह्यांच्याकडच्या सगळ्याच वस्तू आहेत.
म्हणजे Unique आहे मेन म्हणजे. हां, सगळीकडे मिळत नाही.
हां, नाही, दादरला वगैरे कुठेही नाही अवेलेबल, जे यांच्याकडे आहे.
एक बरोबर, बरोबर.
मग ऑनलाईन हां, एक नंबर आहे.
व्हेरी नाईस. म्हणजे तुम्ही हायली हायली रिकमेंड करता तुम्ही याला, आराध्य आर्ट्सला.
कधीही या,
<laughs> बरोबर, बरोबर.
त्यांच्याकडनं सहकार्य मिळेल तुमच्या म्हणजे सजावटीसाठी.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढा वेळ दिला आणि एक्सप्लेन करून सांगितलं. खूप खूप धन्यवाद.
नाही, आपल्याबद्दलची सगळी माहिती तर आम्ही तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवलेली आहे. बाकी आता दादा आले तर दादांच्या समोर आमचे काही कस्टमर इथे होते जे गेल्या वर्षीपासून आपल्याबरोबर होते, त्यांचे रिव्ह्यूसुद्धा दादांनी तुमच्याबरोबर शेअर करतील आणि जी काय ती खरी माहिती आता दादांनी घेतलेली आहे इथे.
बरोबर. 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 चालेल. बरोबर. Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.